आपल्या विहिरीमध्ये किती पाणी आहे? तर आपल्या विहिरीमध्ये पाणी पाहण्यासाठी सर्वात पहिले आपण विहिरीकडे जाऊया. तर पाणी भरपूर आहे, one X two X four X असे पाणी भरपूर आहे आपल्या विहिरीला उन्हाळ्यात पण. हे पहा. तर चला आता आपल्याला जायचं आहे. आज आपल्या व्हिडिओचा एम आहे आपल्याला मोठे बाबाला भेटायचं आहे. त्यांनी एक गाणं बन बनवले होतं, ते आपल्याला ऐकायचं आहे आणि त्यांचं जे वरसे आहे म्हणजे कडवे ते आपल्याला पाहायचे आहे. त्यासाठी आपण शेतात आलेलो आहोत. तर चला, हे आपलं ग्राम म्हणजे हरभऱ्याचं शेत होतं. या शेतामध्ये आता हार्वेस्टिंग झालेली आहे हरभऱ्याची आणि सुडी लागलेली आहे. सुडी यंदा फार कमी लागली, यंदा जास्त पान पाऊस नसल्यामुळे दुष्काळीच्या स्थितीमध्ये तरी आपला हरभरा वाचला. बऱ्याच ठिकाणी हरभरा कमकुवत होता यावर्षी. यावर्षी पाहिजे तसा रिझल्ट लागत नाही मित्रांनो, त्यासाठी. तर चला आता आपण आपल्या मोठे बाबाकडे जाऊ आणि त्यांचं जे गाणं आहे त्याचे वरसे ऐकू आणि आपला व्हिडिओ समाप्त करून त्यानंतर आपण थोडं पाहू. आपलं दुसरं एम आहे आपल्या जो आंबा आहे one X two X four X म्हणजे आपल्या आंब्याला काही आंबे आले का नाही, कारण हा आंबा सगळ्यात पहिले आला होता आणि हा सध्या पल्लवित होत आहे, म्हणजे याला पालव्या फुटल्या आहे पानाच्या. तर चला आपण आलेलो आहोत शेतात आपल्या. तर चला आता बाबाच्या शेतात जाऊया. तर आलो आहे आपण शेतात. हे पहा इकडं इकडं आपण आलेलो आहो. हे पहा बाबा विश्राम विश्रांती घेत आहे. हे पहा पाव पालव्या वन एक्स टू एक्स आणि हे फोर एक्स. हे पहा नवीन नवीन पालव्या फुटत आहे.
अरे बाळा, अरे काय काय करायचं?
तर बाबा आपले विश्रांतीतून उठलेले आहे.
बस खाली.
बसले बस बस हवा एकदा झाड दाखवा तुम्ही. तर हे पा पालव्या फुटल्या आहे. पालव्या फुटताना आपण हे पहा घंटी पण वाजत आहे वरतून, मला काही दिसत नाही पण घंटी वाजत आहे. मी वरतीच कॅमेरा केला आहे. हे पहा one X two X four X. हे पहा हिरव्यागार पाला ह्या साईडला आहे आणि हा नवीन जॉलियन फेजचा म्हणजे नऊ नवलास आलेली आहे याला. हे पहा या साईडला पूर्ण नवलास आलेली आहे आणि भरपूर आंबे लागलेले आहे यावर्षी. यावर्षी आपण पाणी पण देऊ, आपल्याजवळ पाईप आहे, सर्व आहे, पाणी आहे, सगळं आहे, पण सध्या नाही दिले आहेत कारण फुलोरा अजून पूर्णतः गळला नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी आंबे भरपूर झालेले आहे, मोठाले झालेले आहे. आणि हा असा आपला आंबा आणि हा आजचा असा व्लॉग. तर आपण बऱ्याच ठिकाणी आपण एकदा दोनदा तीनदा चारदा शेंड्यात गेलो होतो, म्हणजे असं दोन वेळेस गेलो होतो. तर ह्या शेंड्यात गेलो होतो आपण. हे पहा one X two X four X तर या शेंड्यात जाऊन आपण आंबे खाल्ले होते नवलास. आणि हे पा, या झाडावर चढणे एकदम सोपे नाही आहे. हे पा, खालून कुठून जाणं लागते. हे दगडं, या दगडावरून वरी या इथं पाय ठेवून लागते. हे पा, या इथं पाय ठेवायचा या कुंटावर, इथून इथं, इथून इकडं, इकडून या कोपऱ्यावर, इकडून त्या कोपऱ्यावर, आणि मग शेंड्यात जाणं लागते. हे पा, तेव्हा शिक माणसाचं कसं आपला आंबा खायला मिळतो. आणि हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. आणि बाबाचं एकदा कड जे वरसे आहे जे ऐकण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत ते ऐकून घेऊया. तर बाबांनी लिहिलेले आहे. तर चला, हे पहा आंबे पण आहे आपल्या बारीक बारीक. तर हे सूर्यफुलाचं झाड जगलं का नाही वाचलं पाहू. तर हे सूर्यफुलाचं झाड वाचलेलं आहे, तर चांगलं आहे. तर चला आता बाबाकडून. हा बाबा, कोणतं गाणं आहे तुमचं?
खाली खाली सध्या सध्या नाही होत याचं.
गाणं कोणतं आहे? मग
सध्या नाही होत याचं. खाली रिव्हिजन करायचं.
रिव्हिजन हे काय लिहिलं तुम्ही? मित्रांनो, आता व्हिडिओ आपण संपवत आहे. तर हा आहे आपला चार मिनिटाचा व्लॉग. बरेचसे दिवस झाले आपल्याला शेतात येऊन. हे आहे आपली सु बाबांची सुडी, ही गव्हाची सुडी आहे, टू एक्स फोर एक्स हे पाच सुडी आहे. आणि हा गहू हार्वेस्टिंग झालेला आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो, बाय. मी आता याचं गा बाबाचं गाणं ऐकतो.